नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला ना पाच इंच बाहीची कटिंग करून दाखवणार आहे. ती पण आपल्याला बघा हाताने काय वेळेस ना आकार घेता येत नाही. तर इथे बघा ही पट्टी आहे, ह्याला फ्रेंच करवा असं म्हणतात आणि हे आहे ना आपल्याला ऑनलाईन पण भेटतं किंवा जिथे तुम्हाला आहे ना असं मशीनचं सामान भेटतं ना अस्तर फॉल वगैरे तिथे पण तुम्हाला मिळून जाईल. काही जास्त महाग नाही, स्वस्त असतं. आता इथे बघा आपल्याला पेपर घ्यायचा आहे आणि बंद बाजू आपल्या बाजूला करून घ्यायची आहे आणि समोरची बाजू ओपन घ्यायची, ही बघा ठेवायची आहे. आता इथे बघा आपल्याला काय करायचे, पहिले उंची घ्यायची. आता तुमची किती उंची आहे, आता इथे मी पाच इंच बाहीची कटिंग करून दाखवणार आहे. तर आपल्याला बघा खालच्या साईडला पण अर्धा इंच लागतं, वरच्या साईडला पण अर्धा इंच लागतं, म्हणजे आपल्याला एक इंच शिलाईसाठी लागतं. इतकं लागत नाही, थोडंसं कमी लागतं, तरी पण आपण पाव इंच जास्तच घ्यायचं. आता इथे बघा आपल्याला काय करायचं आहे, उंची घ्यायची सहा इंच. इथे जी बाजू बंद आहे ना त्या बाजूलाच आपल्याला सहा इंचाला मार्किंग करून घ्यायची आणि ती लाईन आपल्याला समोर सरळ ओढून घ्यायची आणि जो शिल्लक पेपर आहे ना तो कटिंग करून घ्यायचा आहे. आता इथे ना पाठीमागचा भाग आहे ना आपला तयार केलेला, त्याच्यावरून मी तुम्हाला बाहीची कटिंग करून दाखवणार आहे. तुमची बाही जर कटिंग म्हणजे कमी पडत असेल ना तर तुम्ही ही पद्धत वापरून बघा. चला इथे बघा पाठीमागचा भाग आपण घेऊ. हे बघा आता इथे बघा पुढचा पण आणि पाठीमागचा दोन्ही पण घेतलेले आहे. आता हा पाठीमागचा भाग आहे ना अपर चेस्टनुसार कटिंग केलेला आहे. अपर चेस्ट म्हणजे जिथं आपण पहिलं हुक लावतो ना तिथे मोजायचं, त्याला अपर चेस्ट म्हणतात. आणि फुल बस्ट म्हणजे जिथे आपण आपला जो छातीचा उभार भाग असतो ना तिथे त्याला फुल बस्ट म्हणतात, तिथे मोजायचा असतो. पुढचा भाग आपण कटोरीचा फुल बस्टनुसार कटिंग केलेला असतो. आता इथे बघा आपल्याला आहे ना हा पाठीमागचा भाग मोजून घ्यायचा आणि त्यानुसारच आपल्याला बाहीची कटिंग करायची असते. हे बघा आता इथून सुरुवात करायची आपल्याला इथपर्यंत. इथे आपण मार्किंग केलेली फिटिंगची, त्याच्या पुढे दीड इंच शिलाईसाठी घेतलेलं आहे. आता इथे बघा मी सुरुवात करते मोजायला. हे बघा आता इथे वरती पण आहे ना आपलं आहे ना अर्धा इंच शिलाईमध्ये जातं शोल्डर जोडण्यामध्ये. हे बघा आता हे किती भरलेले आहे हे बघा, बघू शकता इथे आठ इंच भरलेला आहे हा पाठीमागचा भाग. याच्यानुसारच आपल्याला बाहीची कटिंग करायची असते. आता इथे बघा हा पुढचा भाग घेतलेला आहे, तो पण तुम्हाला मोजून दाखवते, कारण का पुढचा भाग आपण थोडासा अर्धा इंच आतून कटिंग केलेली असते. आता तो किती भरतो ते पण सांगते, खूप फरक असतो दोन्हींमध्ये. त्याच्यामुळे आपल्याला बाहीची कटिंग करताना पाठीमागच्या भागावरूनच बाहीची कटिंग करायची किंवा आर्महोल चेक करून घ्यायचा. आता इथून बघा मी सुरुवात केलेली आहे. हे बघा हा पुढचा भाग आहे, त्याच्यानुसार आपण इथे बघा बरोबर साडेआठ इंच भरलेलं आहे. आता साडेआठ इंच का भरलं, अर्धा इंच का वाढलं, कारण का आपण आहे ना पुढच्या भागाला इथून आतून अर्धा इंचनी कटिंग केलेली असते, त्याच्यामुळं हे साडेआठ इंच भरलं. आता याचनुसार आपण कटिंग करून घेणार आहे. बघा इथे एकदम बरोबर ठेवला पाठीमागचा आणि पुढचा भाग, आणि इकडे पण एकदम कट टू कट बरोबर ठेवलेला आहे, बघू शकता. आता पाठीमागचा भाग आठ इंच भरला आणि पुढचा इथून आतून आहे ना अर्धा इंच वाढलेला आहे. हे बघा पेपर म्हणजे साडेआठ इंच भरलेलं आहे. ह्याचनुसार बरोबर तुम्हाला मी बाहीची कटिंग करून दाखवते, एक आठ इंच आणि एक साडेआठ इंच. चला आता इथे बघा आपण काय करू, जो आपण पहिले पेपर आहे ना कटिंग करून ठेवलेला तो घेतलेला आहे. आता सर्वात पहिले आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे. आता इथे बघा पाच इंचाची बाही तयार आहे आपल्याला, त्याच्यामुळे आपल्याला कॅप हाईट घ्यायची तीन इंच. हे बघा तीन इंच खाली उतरायचं आहे आपल्याला. हे बघा इथून आहे ना तीन इंचाला मार्किंग करते, दोन मार्किंग करून घ्यायचे आणि त्याच्यावरती आपल्याला लाईन मारून घ्यायची. आता ही बघा लाईन त्याच्यावरती मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण पाठीमागचा भाग मोजला तर, तर किती भरला तर आठ इंच. तर आपल्याला काय करायचं आहे, आठ इंच मार्किंग करायची आहे. कुठून करायची तर हे बघा आता इथून आहे ना ह्या लाईनीवरती आपल्याला आठ इंचाला मार्किंग करायची. पण ही इथून आहे ना, हा बघा हा कॉर्नर आहे ना, इथून इथून मी बोट ठेवलं ना तिथून टेप इथपर्यंत आठ इंच आठ इंच जिथं वर येईल तिथपर्यंत आपल्याला मोजायचे. हे बघा इथे मी ठेवलेलं आहे, हे बघा इथे आठ इंच, हे बघू शकता टेप. आणि लाईन मारली ना तिथं कुठपर्यंत येईल आठ इंच, तिथे आपल्याला मार्किंग करायची आहे. हे बघा इथे भरलेलं आहे, इथपर्यंत आलेलं आहे. ह्या लाईनीवरती आठ इंच तिथे मार्किंग करून त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाईसाठी पुढे घ्यायचं आहे. आता तुम्ही दोन इंच जर घेत असाल तर दोन इंच घ्यायचं आहे, कमी जास्त अजिबात करायचं नाही. पाठीमागचा पुढच्या भागाला जसं तुम्ही मार्जिन घेतलेलं आहे तसंच बाहीला पण घ्यायचं नाही तर आपलं कमी जास्त होत असतं. आता त्याच्यानंतर हे बघा इथून एक इंच मार्किंग करायची, हे बघा इथे. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हाताने आपल्याला आहे ना असं आहे ना शेप देता येत नाही काही वेळेस ना, तर मग काय करायचं खूप छान पद्धतीने आणि झटपट होतो, अगदी कमी जास्त पण काहीच होत नाही. आता जिथे आपण फिटिंगची मार्किंग केली ना तिथून आणि इथपर्यंत एक इंचाला इथे मार्किंग केली, तो पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. हा फ्रेंच कर्व आहे ना ह्या पद्धतीने असा ॲडजस्ट करून ठेवायचा आहे आपल्याला. हे बघा बघू शकता. हे बघा, जसं हे दोन्ही पण पॉईंट जुळले पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला हा फ्रेंच कर्व ठेवायचा आहे. बघू शकता, पहिले छान पद्धतीने ठेवून घ्यायचा, नंतरच आपल्याला मार्किंग करायची. हे बघा, ठेवून घेतलेला इथे फिटिंग आलेली आहे, बघू शकता. आणि इथपर्यंत आपण एक इंच पुढे आलेलो आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जसा आहे ना हा फ्रेंच कर्व ठेवलेला तिथून आपल्याला मार्किंग करायची आहे इथपर्यंत. हे बघा, फिटिंगपासून तर चला आता इथे बघा मार्किंग करून घेते. हे बघा, अजिबात आपल्याला हाताने वगैरे द्यायची गरज नाही. हे बघा, शेप या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. इथून आपल्याला सरळच यायचं आहे एक इंचापर्यंत इथं, इथून आपल्याला असा आकार घ्यायचा असतो. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, इथून आहे ना अगदी पाव इंच अजून खाली यायचं आहे, म्हणजे फिटिंग अजून छान बसते, अजिबात घड्या चुन्या वगैरे येते नाही. हे बघा इथे या पद्धतीने मार्जिनपर्यंत आपल्याला पाव इंच खाली उतरायचं इथे. हे बघा, आता त्याच्यानंतर आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं. आता तुमचा दंडघेर किती आहे त्यानुसार माप घ्यायचं. आता इथे माझा दंडघेर आहे सहा इंच, तर मग इथे बघा मी सहा इंचाला मार्किंग करून घेते आणि त्याच्या पुढे परत शिलाई मार्जिन दीड इंच. आपल्याला सगळे पॉईंट लक्षात ठेवायचे असतात, आपण मार्जिन घेतलं का नाही, किंवा आपण थोडासा कपडा जरी वाढीव झाला तरी आपलं काही चुकून जातं किंवा कमी झाला तरी चुकतं. चला आता इथे बघा झालेली आहे बाही मार्किंग करून पाठीमागचा हा भाग आपण तयार केलेला आहे. आता आपण कटिंग करून घेऊ. जशी मार्किंग केली तशीच कटिंग करायची, अजिबात कमी जास्त घ्यायचं नाही. अगदी थोडंसं एक लाईन जास्त जास्त झाली तरी चालेल, पण कमी नको व्हायला, कारण का कपडा पण आपला मग जर कमी झाला तर काही मिस्टेक होऊन जाते. चला आता इथे बघा झालेलं आहे कटिंग करून. इथे बघा आपण फिटिंगची लाईन घेतलेली आहे, मार्किंग केलेली, तिथे कट मारून घ्यायचा. हे बघा इथे कट मारून घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर इथे आपण बाही जोडतो ना सेंटरपासून, ते पण कट मारून घेतला. आता इथे बघा बाही ना आपल्याला आहे ना ओपन करायची आहे. हे बघा खूप छान गोलवा आकार येतो आणि छान बाही बसते जेव्हा आपण जोडतो त्यावेळेस. हे बघा सुंदर बाही आपला पाठीमागचा हा भाग तयार झालेला आहे बाहीचा. आता पुढचा अर्धा इंचाने आपल्याला आतून कटिंग करायचा असतो, तर तो कसा करायचा हे बघा ते दाखवते. आता ही बघा हीच बाही घेतलेली आहे आणि ती आपल्याला आहे ना आपल्याला हा पेपर आहे ना वरचा तो काय करायचा उचलायचा आणि आपल्या साईडला थोडासा ओढायचा. तो किती ओढायचा आता हे बघा इथे काय करायचं, हा खालचा पेपर आहे ना तिथून आपल्याला ना पाऊण इंचाला मार्किंग करायची. हे बघा इथून आतमध्ये पाऊण इंचाला खाली पण करायची दंड घेराची तिथं, म्हणजे आपला पेपर एकदम बरोबर बसला पाहिजे खालीवर. हे बघा इथपर्यंत. आता काय करायचा हे बघा आता ही बाही अशी आहे आपल्याला, हे बघा हा वरचा पेपर असा उचलायचा आणि आपल्या साईडला थोडासा करून घ्यायचा आणि हे दोन्ही पॉईंट दिले ना त्याच्यावरती ठेवून घ्यायचा पाऊण इंचाने आपण आतमध्ये. हे बघा आता इथे पण आपल्याला प्लेन करून घ्यायचं. हे बघा बघू शकता खूप सोपी आहे बाही कटिंग करायची पद्धत. अजिबात आपल्याला इथे किती घ्यायचं वगैरे काहीच एवढं झंझट करायची गरज नाही. आता इथे बघा हा झाला आपला वरचा आहे ना, हा पाठीमागे जोडतो ती बाहीचा आकार आहे. आणि आता तो आहे ना खालचा, तो आपल्याला पुढचा आकार तयार करायचा आहे. आता इथे बघा जो बाहेरचा पेपर दिसतो ना तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायची. आता तुम्हाला मी मार्किंग करून दाखवते, नाही तर मी असंच कटिंग करते. हे बघा इथपर्यंत मार्किंग केलेली आहे. हे बघा हा पेपर आहे ना खालचा बाहेर निघालेला आहे अर्धा इंचानी, म्हणजे तो आपल्याला कटिंग करायचा आहे. हा पाठीमागचा भाग वरचा आहे आणि खालचा भाग हा पुढचा आहे. हे बघा इथे ना हा पेपर मी कटिंग करून घेतलेला आहे, बघू शकता. हे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, हा वरचा पेपर आहे ना, हे बघा इथे होता ना पाऊण इंचानी आतमध्ये घेतला होता ना, आता काय करायचं हे बघा उचलायचा परत वरचा आणि तो परत समोर करून घ्यायचा आणि एकमेकावरती हे दोन्ही पण ठेवून घ्यायचे. हे बघा आणि इकडे पण आपल्याला हे बघा इथे घडी पडली ती ना, आपण आतमध्ये घेतला तर तिथे पण प्लेन करून घ्यायचं. चला आता खालच्या साईडला तुम्हाला दाखवते. हे बघा इथून ॲटोमॅटिक आपला पुढचा आकार तयार होतो बाहीचा. हे बघा अजिबात आपल्याला किती घ्यायचं काय घ्यायचं काही हे करायची गरजच नाही. बघा खूप छान इथे बाही आपली तयार झालेली आहे, बघू शकता. आता इथे बघा मी तुम्हाला लावून पण दाखवते. आता हा पाठीमागचा भाग घेतलेला आहे आणि हा हे बघा आता हा पुढचा आहे, आतून आकार दिला तो, आणि हा खालचा पाठीमागचा आहे. आता मी पाठीमागचा भाग पाठीमागच्याच भागाला ठेवून दाखवते. इथे बघा हा सेंटर काढलेला आहे तिथून हे बघा अजिबात बाही कमी पडत नाही. आता इथून आपण हे बघा थोडंसं इथून आपण सुरुवात करू. हे बघा इथून आपल्याला या पद्धतीने खालचा पाठीमागचा भाग आहे त्याच्यावर पाठीमागचा बाहीचा आकार असा ठेवायचा आणि असं मोजून बघायचं. हे बघा एकदम फिटिंगपर्यंत जिथे आपली खालचा बघा इथे पॉईंट दिलेला आहे तिथपर्यंत एकदम बरोबर भरलेला आहे, बघू शकता अजिबात कमी जास्त झालेला नाही. हा बघा फिटिंगपर्यंत फिटिंगच आलेली आहे, बघू शकता. हे बघा आणि मार्जिनपासून पुढे मार्जिन बरोबर भरलेलं आहे या पद्धतीने. आता त्याच्यानंतर आता हा पुढचा भाग आहे ना तो पण तुम्हाला मी जोडून दाखवते. आता इथे काय करायचं, बाही आपल्याला ओपन करून घ्यायची. हे बघा या पद्धतीने, आणि हा पाठीमागचा भाग झालेला आहे. आता हा पुढचा भाग आपण मोजून बघू. इथे असा ठेवायचा हे बघा, आणि हा पुढचा आकार घेतलाय ना आतून अर्धा इंचानी, तिथून आपल्याला या पद्धतीने अशी बाही गोलाकार फिरवत चालायची, मोजून घ्यायची. हे बघा खूप छान, अजिबात कमी जास्त होत नाही. या पद्धतीने बाहीची कटिंग करून बघा तुम्ही, सुंदर अशी. हे बघा चला इथे बघा खूप सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला बाहीची कटिंग करून दाखवलेली आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद.